हिंगोलीचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर अखेर शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. तीन वेळा काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेले गोरेगावकर यांनी मागील निवडणुकीत तिकीट न मिळाल्याने अपक्ष म्हणून लढवले होते. काही दिवसांपासून त्यांच्या राष्ट्रवादी किंवा शिंदे गटात प्रवेशाच्या चर्चेला आता पूर्णविराम लागला आहे. कार्यकर्त्यांच्या बैठकीनंतर त्यांनी ऑक्टोबर 14 रोजी मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश करणार असल्याची घोषणा केली. यावेळी आमदार संतोष बांगर, जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य तसेच हजारो कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
या ठिकाणी कार्यक्रम याचं एकच कारण, याच गोरेगावानं परभणी जिल्ह्यावर त्या ठिकाणी राजकारण केलेलं आहे. शेवटचं जरी गाव असेल तिथं, इथून परभणी जिल्ह्यामध्ये काँग्रेस रुजवण्याचं काम जिथं शेका पक्ष होतं त्या गोरेगावपासून सुरुवात झाली. गोरेगावपासूनच दुसऱ्या पक्षाची आम्ही सुरुवात केली.
आजच्या बैठकीमध्ये काय लोकांच्या भावना?
बैठकीत लोकांच्या भावना पहिलेपासून जेव्हा अन्याय झाला गेल्या 10-12 वर्षापासून की त्या ठिकाणी काँग्रेसच्या कोणत्याही कार्यक्रमाला मला बोलवत नव्हते. आपण सुद्धा पाहिलं असेल की जे काही प्रवेश आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये झाले, हिंगोली शहरामध्ये प्रवेश झाले, त्या प्रवेशाला मी काँग्रेसचा माजी आमदार असताना की ज्या काँग्रेसला एकदा आमदार निवडून आल्यानंतर या हिंगोली विधानसभा मतदारसंघानं दुसऱ्यांदा कधी आमदार होऊ दिलं नाही काँग्रेसचं. मला मात्र कठीण परिस्थितीत भाजप सेनेची या ठिकाणी सत्ता असताना याच लोकांनी मला या ठिकाणी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा निवडून देऊन नवीन इतिहास काँग्रेसचा घडवला आणि त्याच काँग्रेसनं शेवटी अन्याय केला आणि मग तिकिटं काटण्याचं काम, कोणत्या प्रवेशाला न बोलवण्याचं काम, रथयात्रा या ठिकाणी झाली नाही पाहिजे, रथयात्रा माझ्याशिवाय होऊ शकत नाही पण मान दुसऱ्याला द्या, तुम्ही शिबिर घ्या पण फक्त पाठीमागं राहा, किंवा ओला दुष्काळ असेल या ठिकाणी जे काही आमचे नेते येणार असतील हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही जाऊ नका, या प्रकारच्या ज्या भावना काँग्रेसच्याच काही लोकांनी केल्या आणि त्या सर्व गोष्टीला करून आज कळस केला म्हटलं तर वावगं ठरणार नाही.